नमस्कार, मी विष्णू तांदळे. आपण सध्या ईस्ट वेस्ट सीड्स कंपनीच्या नितिका नावाचं जे हिरवं कारलं आहे त्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि त्या कारल्यामध्ये आपण पाहत आहोत की याची जी क्वालिटी आहे ही क्वालिटी एकदम एक्सपोर्ट लेवलची क्वालिटी आहे. ह्याचा जो शेप आहे वरनं खालपर्यंत, ह्याचा जो कलर आहे, ह्याचा जो काटा आहे एकदम काटा कडक आहे, हे पाहू शकतो आपण. वरपर्यंत खालीपर्यंत एवढी लांबी असून सुद्धा शेपमध्ये आहे, काटा एकदम चांगला आहे, कलर चांगला आहे. Vashi market, Pune market, Kalyan market, proper बीडमध्ये सुद्धा याचा भरपूर खप आहे, मागणी भरपूर आहे. याचं वजन आणि याचं किपिंग क्वालिटी ह्या दोन्ही गोष्टीवरच याला जास्त मागणी आहे. आपण पाहू शकतो की हे छोटे छोटे जे फळं आहेत, आता याची ॲक्च्युली तोडणी झालेली आहे, परंतु तरीसुद्धा माल भरपूर आहे आणि ह्या मालाची क्वालिटी पाहूनच याचं मार्केटमध्ये नितिका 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 असं नावाने लोक मागतात. व्यापारी आणि खाणारेसुद्धा याला भरपूर पसंत करतात. नमस्कार, मी विष्णू तांदळे. आपण सध्या ईस्ट वेस्ट सीड्स कंपनीच्या नितिका नावाचं जे हिरवं कारलं आहे त्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि त्या कारल्यामध्ये आपण पाहत आहोत की याची जी क्वालिटी आहे ही क्वालिटी एकदम एक्सपोर्ट लेवलची क्वालिटी आहे. याचा जो शेप आहे वरनं खालपर्यंत, ह्याचा जो कलर आहे, ह्याचा जो काटा आहे एकदम काटा कडक आहे, हे पाहू शकतो आपण. वरपर्यंत खालीपर्यंत एवढी लांबी असून सुद्धा शेपमध्ये आहे, काटा एकदम चांगला आहे, कलर चांगला आहे. Vashi market, Pune market, Kalyan market, proper बीडमध्ये सुद्धा याचा भरपूर खप आहे, मागणी भरपूर आहे. याचं वजन आणि याचं किपिंग क्वालिटी ह्या दोन्ही गोष्टीवरच याला जास्त मागणी आहे. आपण पाहू शकतो की हे छोटे छोटे जे फळं आहेत, आता याची ॲक्च्युली तोडणी झालेली आहे, परंतु तरीसुद्धा माल भरपूर आहे आणि ह्या मालाची क्वालिटी पाहूनच याचं मार्केटमध्ये नितिका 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 असं नावाने लोक मागतात. व्यापारी आणि खाणारेसुद्धा याला भरपूर पसंत करतात.